बुद्धम शरणम गच्छामि.
बुद्धम शरणम गच्छामि. बुद्धम शरणम गच्छामि म्हणजे आत्मिक आणि मानसिक उन्नतीसाठी बुद्धाच्या शिकवणींचा स्वीकार करणे. हे वाक्य आपल्या जीवनात सकारात्मक परिवर्तन घडवून आणण्याचे शक्तिशाली साधन आहे. धम्मम शरणम गच्छामि. धम्मम शरणम गच्छामि या वाक्याचा अर्थ असा आहे की मी धम्माला शरण जातो. धम्म म्हणजे सत्य, धर्म आणि नैतिकतेचा मार्ग. बुद्धाच्या शिकवणींना धम्म म्हटले जाते. त्यात चार आर्य सत्य आणि अष्टांगिक मार्गाचा समावेश आहे. धम्मम शरणम गच्छामि म्हणजे बुद्धांच्या शिकवणींना आणि सत्याच्या मार्गाला स्वीकारणे. धम्माला शरण जाण्याने आपल्याला अधिक शांतीपूर्ण, नैतिक आणि संतुलित जीवन जगण्यास मदत होते. संघम शरणम गच्छामि. संघम शरणम गच्छामि याचा अर्थ असा की मी संघाला शरण जातो. संघ म्हणजे बौद्ध भिक्षूंचा समुदाय किंवा संप्रदाय, ज्यांनी बुद्धांच्या शिकवणींना स्वीकारलं आहे आणि त्यानुसार जीवन जगतात. संघाला शरण जाणे म्हणजे त्यांच्या सहवासात राहून बुद्धाच्या शिकवणीचे अनुसरण करणे. संघाला शरण जाण्याने आपल्याला साधू संतांच्या सहवासात राहण्याची संधी मिळते. आपल्याला आध्यात्मिक, नैतिक उन्नतीसाठी प्रेरणा मिळते. संघम शरणम गच्छामि म्हणजे बुद्धांच्या शिकवणींना आणि त्यांच्या अनुयायांच्या समुदायाला स्वीकारणे. भवतु सब्ब मंगल.